नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आखाड्यांमधील विकास कामांना आज अधिकृत सुरुवात झाली. राज्याचे कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते दहा आखाड्यांतील विकास कामांचा भूमिपूजन सोहळा पार पडला. दुपारी तीन वाजता श्री पंचदशनाम जुना आखाडा पिंपळद येथे हा कार्यक्रम झाला. वेदमूर्ती त्रिविक्रम जोशी यांच्या पौरोहित्याखाली गणपती पूजन, वरुण पूजन आणि मातृका पूजन अशा धार्मिक विधींनी कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, कुंभमेळा आयुक्त शेखर सिंग, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, नगराध्यक्ष त्रिवेणी तुंगार सोनवणे तसेच अखिल भारतीय आखाडा परिषदेचे अध्यक्ष श्रीमंत रवींद्रपुरी महाराज, महामंत्री श्रीमहंत हरिगिरीजी महाराज, श्रीमहंत शंकरानंद सरस्वती महाराज यांच्यासह विविध आखाड्यांचे महामंडलेश्वर व महंत मोठ्या संख्येने उपस्थित होते. दहाही आखाड्यांची नावे घेऊन विकास कामाचा संकल्प सोडण्यात आला आणि मंत्रोच्चारांच्या जयघोषात कुंभमेळ्याच्या कामांना औपचारिक प्रारंभ झाला. यावेळी बोलताना मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितले की कुंभमेळा अवघ्या सव्वा वर्षावर येऊन ठेपला असून यावेळी भाविकांची संख्या मागील वेळेपेक्षा चौपट असण्याची शक्यता आहे. नाशिक त्र्यंबकेश्वरसाठी शासनाने सुमारे तीस हजार कोटी रुपयांची तरतूद केली असून साधू महंतांसाठी आवश्यक सर्व सुविधा प्राधान्याने उपलब्ध करून दिली जातील. अखिल भारतीय आखाडा परिषदेचे अध्यक्ष श्रीमहंत रवींद्रपुरी महाराज यांनी समाधान व्यक्त करताना सांगितले की पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्य सरकारच्या पाठबळामुळे नाशिक त्र्यंबकेश्वरमध्ये भव्य कुंभमेळा आयोजन शक्य होणार आहे. कार्यक्रमानंतर सर्व साधू महंत आणि भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. आखाड्यांमधील सुविधांना प्राधान्य दिल्याने त्र्यंबकेश्वरमध्ये आनंदाचे व समाधानाचे वातावरण असून सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी प्रशासन आणि आखाडे पूर्ण सज्ज झाल्याचे चित्र दिसत आहे. ब्युरो रिपोर्ट रामदास शीतसह स्टार लोकशक्ती न्यूज, त्र्यंबकेश्वर.
त्यांना आजच आम्ही आशीर्वाद दिलेला आहे की हा पूर्ण आणि त्यांची टीम, सर्व अधिकारी, म- मेळा आयुक्त शेखर सिंगजी, अ, विभागीय आयुक्त प्रवीण गेडामजी, जिल्हाधिकारी श्री प्रवीण.
गेल्या अनेक दिवसांपासून आपण मागणी करत होतात की या ठिकाणी प्रत्यक्ष काम सुरू व्हायला पाहिजे. आज अ, गिरीश महाजन यांच्या हस्ते या ठिकाणी कामाला सुरुवात झाली आहे. समाधानी आहात का आपण?
हो, आज आम्ही आणि आमचा समस्त साधू समाज, आमचे सर्व दाही आखाडे आज कुंभमेळा प्रशासनाने आमचे कुंभमेळा मंत्री आणि भव्य प्रकारचा हा चमकेल. आणि ह्या कुंभाची विशेषता अशी आहे की हा जवळजवळ एकशे ऐंशी वर्षानंतर हा कुंभ येतो. याची विशेषता अशी आहे की दोन स्नान अमावस्याचे आणि एक अमावस्याला सूर्यग्रहण इतका मोठा पर्वकाल येतो. त्यामुळे हा एक जगाचं लक्ष ह्या कुंभावर राहील आणि आमचे गिरीश भाऊ निश्चितच याला पूर्ण जगामध्ये जगप्रसिद्धी मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही, अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि आज आम्ही पूर्णपणे संतुष्ट आहे. त्यांनी सांगितलं की सरकारच्या वतीने की साधूंना जे लागेल आखाड्यांना ते सरकार आणि आमचे फडणवीस साहेब देण्यास तयार आहे. आम्ही पूर्णपणे समाधानी आहोत.
अ, महाराज, अ, एक महत्त्वाचा निर्णय असा झालेला आहे की साधू महंत जे सिंहस्थात सहभागी होणार आहेत त्यांच्यासाठी एक वेगळा I card म्हणा किंवा एक ओळखपत्र असं देण्यात येणार आहे, जेणेकरून जे अ, बनावट अ, वेश धारण करून येतात.
सुरक्षा सुरक्षा के लिए हम लोग
हा, ते आम्ही सुरक्षा
बोगस साधू.
हम लोग सहमत,
दृष्टीने आणि ते प्रत्येक आखाडे आपल्या आपल्या लेवलने ते त्यांच्या साधूंना देतात.
सबको देते, सरकार देती है, पुलिस
याच्यापासून एक सरकारही देत आहे. याच्यापासून कोणी वेषांतर बदलून कोणी आर्या अराजक तत्व येऊ नये किंवा काही नकली साधू साधू होऊन लोकांना जे बोलून इकडे तिकडे फिरतात, स्वतःच काहीतरी पदसिद्ध होतात, पदं लावून फिरतात, यांनाही प्रतिबंध लागेल. त्यामुळे आम्ही हा कडक नियम अवलंबला जाईल आणि प्रशासनाची मदत राहील याला.
दो हज़ार दस में भी था,
महाराज, पण लाखो लाखो साधू येतील, तुमचं नियंत्रण कसं असणार आहे? म्हणजे तुमचं I card कोणाकोणावरती होतं? दुसऱ्याचं पण घ्या ना.
I card आमच्याकडे आमची टीम असते, आमचे लोक असतात ना, सर्व आखाडे परिचय पत्र त्यावेळेला देतात आणि ऑलरेडी आम्ही दिलेलेच असतात.
सारे अखाड़ों का ही कार्ड होता है, सबका आधार कार्ड है, सबका पैन कार्ड है,
आम्ही आमचे काही कर्मचारी असतील, भक्त असेल, त्यांना सुद्धा आम्ही एक परिचय पत्र देतो की याला आखाडा ओळखतो.
महाराज, आगामी हा आगामी काळामध्ये आपली अ, नेमकी आता काय अपेक्षा असणार आहे, काय मागणी असणार आहे प्रशासनाकडून?
वो जमानत लेंगे,
कामाला तर सुरुवात झालेली आहे, आपला देखील त्याच्यात सहभाग असणार आहे का? आपल्याकडनं काय मदत केली जाणार आहे प्रशासनाला?
आमच्याकडनं सर्वच प्रकारची मदत राहील प्रशासन. प्रशासन म्हणजे एक सरकार आहे. सरकार आमच्या भाषेमध्ये, शास्त्र भाषेमध्ये सरकार म्हणजे देवाला संबोधितल्या जात आहे. तर देवापुढे काय, आम्ही तर देवाच्या बरोबरच राहणार. देव बरोबर आहे, जिथे आमची मदत पडेल आम्ही देवाबरोबर हजर आहे, देवाच्या सेवेत आहोत. आमच्यासाठी ते पण एक देवच आहे. सरकार म्हणजे काय, कुंभमेळा साधूंचा आहे आणि साधू आणि सरकार मिळून आणि जनता, तुम्ही पण त्याच्यामध्ये उद्या सामील होणार आहे, तुम्ही पुण्य घेऊन जाणार आहे. की तुम्हालाही विनंती करतो, तुम्ही चांगलं वार्तांकन करून की आमच्या देशामध्ये आणि जगामध्ये चांगला संदेश पोहोचावा
कोई कोई गलत समाचार न दिखाओ
हां,
आणि तुम्ही सुद्धा याच्यामध्ये सहभागी व्हावं.
जो कुंभ मेले का नुकसान हो जाए।
तुम्हाला पण मी निमंत्रित करतो आणि आमच्यात सामील करून घेतो.
ठीक, ओके. भाऊ, एक मिनिट.
ठीक आहे भाऊ. जे कामं आज सुरू झाली, भूमिपूजन वगैरे झाले, आता कोणते कोणते कामं आपण?
कुंभमेळ्याच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने आज कामांना सुरुवात झालेली आहे. विशेष करून कामं म्हणजे बाकी रस्ते, ड्रेनेज, पूल सगळे कामं सुरू झालेले आहेत, पण आखाडे जे आहेत ते दहा आखाडे त्र्यंबकेश्वरमधले मुख्य, त्यांच्या कामांना या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. सरकारच्या वतीने त्यांच्या ज्या प्रायमरी रिक्वायरमेंट आहे, प्राथमिक गरजा आहेत, मग त्यांना शेड पाहिजे असेल मोठं त्या ठिकाणी, त्यांना टॉयलेटची व्यवस्था, बाथरूमची व्यवस्था, काही रस्त्यांची व्यवस्था, कॉन्क्रिटीकरण असेल आतमध्ये अंतर्गत त्यांचं, त्यासाठी आम्ही दरवर्षी ते म्हणजे दर कुंभमेळ्याला बारा वर्षापूर्वी दिलेले होते, त्यावेळेला आम्ही एक एक कोटी रुपये दिले होते. पण आता यावेळेला मुख्यमंत्री मोदींनी थोडा मोकळा हात सोडलेला आहे. त्यांनी सांगितलं त्यांच्या काय काय आवश्यकता आहेत, गरजा आहेत, त्याप्रमाणे त्या आवश्यकतेप्रमाणे त्यांना मदत आम्ही करणार आहोत. त्यांच्या मदतीसाठी आम्ही कुठेही कमी पडणार नाही. त्यांची इच्छा आहे की बाबा तीन कोटी दिले पाहिजे, चार कोटी दिले पाहिजे, निश्चित साहेबांनी सांगितलेलं, मुख्यमंत्री मोदींनी जे लागेल ते त्यांना आपण सगळी मदत करू. आणि हा कुंभमेळा अतिशय स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित कसा होईल, कारण हा या वर्षीचा कुंभमेळा हा खरं म्हणजे खूप मोठा होणार. आपण बघितलं प्रयागराजला गर्दीचे सगळे रेकॉर्ड तुटले. या ठिकाणी सुद्धा गेल्या वेळेपेक्षा बारा वर्षापूर्वी जो कुंभमेळा झाला त्यापेक्षा पाच पट सहा पट जास्त गर्दी होणार आहे. आणि म्हणून आम्ही व्यवस्थाही तशाच करतो आहोत. मला खात्री आहे, मला आशा आहे, अपेक्षा आहे की हा कुंभमेळा म्हणजे जागतिक पातळीवर त्याचं नावलौकिक होईल असा जा असेल. कुठेही या ठिकाणी गर्दी होणार नाही, फार गर्दी म्हणजे स्टॅम्पेड होणार नाही, लोटालोटी होणार नाही, कुणाला इजा होणार नाही, कुठे जीवितहानी होणार नाही. आणि म्हणून हा स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित कुंभ हा त्याचा नावलौकिक जगभरामध्ये व्हावा अशी आमची अपेक्षा आहे. आणि त्यासाठी सर्व साधू संत हा कुंभमेळा यांचाच आहे. आपण तर फक्त व्यवस्था करतो, सरकार म्हणून आमची जबाबदारी व्यवस्था करण्याची आहे, पण हा भाविकांचा आहे, साधू संतांचा आहे, आखाड्यांचा कुंभमेळा आहे. त्यासाठी सर्वजण मिळून आम्ही आमच्यामध्ये चांगलं कॉर्डिनेशन आहे, अतिशय उत्तम प्रकारे आमच्यामध्ये सामंजस्य आहे, त्यामुळे कुठेही अडचण या ठिकाणी येणार नाही. बारा वर्षापूर्वी असं सहकार्य सर्वांनी मला नाशिकला, त्र्यंबकेश्वरला या ठिकाणी केलेलं होतं. यावर्षी सुद्धा गेल्या वेळेपेक्षाही चांगलं कॉर्डिनेशन मी असं म्हणेल की या ठिकाणी आमच्यामध्ये आहे. गेल्या वेळी सुद्धा कुंभमेळा मंत्री मीच होतो बारा वर्षापूर्वी, आणि मला काय माहीत पुण्याचं काम आहे मोठं, बारा वर्षानंतर आता पुन्हा कुंभमेळा आला आहे आणि मुख्यमंत्री मोदींनी, फडणवीस साहेबांनी माझ्याकडे जी जबाबदारी पुन्हा या ठिकाणी दिलेली आहे, मला वाटतं माझ्यासाठी अतिशय भाग्याचं काम आहे.
जे काही I card हे करणार आहेत आखाडा परिषदेच्या मार्फत, तर त्याच पद्धतीनं कुठलाही अ, अनुचित प्रकार घडू नये म्हणून प्रशासनामार्फत पण आपण काही काळजी कुंभ
इथे येणारे लोक कोट्यावधी आहेत, सगळ्या नजरा आमच्या सगळ्या भाविकांवर राहणार आहे, लोकांवर राहणार आहेत, ट्रॅफिकवर राहणार आहे. ए आयचा पुरेपूर वापर आम्ही करतोय. हा मग कुंभ म्हणजे हा टेक्नॉलॉजीचा कुंभ आहे, म्हणजे गेल्या वेळेपेक्षा खूप आगळा वेगळा कुंभ असेल हा. सगळं लक्ष आमच्या कुंभमेळ्यावर, अनेक कॅमेरे आम्ही या ठिकाणी बसवतो आहोत, ड्रोन या ठिकाणी फिरत राहतील, ए आयच्या माध्यमातून सगळ्या रचना आम्ही या ठिकाणी केलेल्या आहेत. सर्वात महत्त्वाचं, या ठिकाणी कुठेही ट्रॅफिक जाम होणार नाही याची काळजी घ्यावी लागते. वाहनं येणारे देशभरातून येतात, खूप मोठी गर्दी असते आणि सगळा बंदोबस्त पोलिसांनी, महसूल विभाग आहे, आमचे सगळे अधिकारी, प्रशासन अधिकारी आहेत, सगळ्यांनी या कामाला सुरुवात केलेली आहे. रस्ते आपण बघताय, जे दोन पदरी इथे सहा सहा पदरी रस्ते करतो आहोत आणि सगळे आजूबाजूला त्र्यंबकेश्वरचे येणारे रस्ते आहेत, नाशिकला येणारे रस्ते आहेत, ते आम्ही खूप मोठे करतो त्यावेळेला. त्यामुळे कुठेही रहदारीला अडथळा होणार नाही, कुठेही अपघात होणार नाही. सगळ्या प्रकारची काळजी आम्ही या कुंभमेळ्यासाठी घेणार आहोत.
हो, तर नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्याचं काम सुरू झालं, नेमकं काय काम होतंय आणि कधीपर्यंत आपला संकल्प आहे पूर्ण करण्याचा?
आपण बघितलंय, हा रस्ता सहा पदरी आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत. कामाला सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघताय त्या ठिकाणी. आणि वेळेत आता हा रस्ता तर फार छोटा आहे, आपण रिंग रोड बाह्य मार्ग जो घेतलेला आहे, खरं म्हणजे नाशिकचा सगळा चेहरा मोहरा बदलवणारा हा असेल, हा रस्ता असेल. आणि त्यामुळे जवळपास सात साडेसात हजार कोटी रुपये खर्च करून आम्ही तो रस्ता त्या ठिकाणी बांधतो. याची किंमत तीनशे कोटी, पण त्याची किंमत साडेसात हजार कोटी रुपये आहे. आणि एवढा मोठा रस्ता आता मला एका वर्षात पूर्ण करायचा आहे. त्या कामाची तर वर्क ऑर्डरही झालेली आहे. आता कामाला दो दोन चार आठ दिवसामध्ये सुरुवात होईल आणि हा रस्ता आम्हाला पूर्ण कॉन्क्रीटमध्ये पूर्ण करायचा आहे. त्यामुळे आपल्याला आपण कल्पना करू शकता की किती वार लेवलवर युद्धपातळीवर आम्ही या कामांना सगळ्या सुरुवात केलेली आहे. नाशिक शहरामध्ये बाराशे कोटी रुपयाचे रस्ते सगळे कॉन्क्रिटीकरण आपण करतोय, त्याच्या कामांना सुरुवात झालेली आहे. एस टी पी ड्रेनेजची व्यवस्था बावीसशे कोटी रुपये खर्च करून आपण नाशिक त्र्यंबकेश्वरला ड्रेनेजची व्यवस्था करतो. आपण पाणी उचलून आणतो इथे गोदावरीमध्ये, आपण जवळपास अडीचशे कोटी रुपये त्यासाठी आपण खर्च केलेला आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये ड्रेनेजची व्यवस्था आपण एस टी पी प्लॅनची करतोय, त्या कामाला सुरुवात झाली आहे. घाटांच्या रस्त्यांना त्या घाटाच्या कामाला आपण सुरुवात केली, नवीन घाट आपण बांधतोय, त्याला सुरुवात केलेली आहे. मला वाटतं तीस पस्तीस हजार कोटी रुपये आपण या सगळ्या कुंभमेळ्यासाठी खर्च करणार आहोत. आणि या सगळ्या कामांना आता सुरुवात झालेली आहे आणि येणाऱ्या वर्षभरामध्ये वर्षभरामध्ये आम्ही सगळी कामं पूर्ण करतो.
Okay, चलो बढिया.
Yes, thank you, thank you.
Thank you.
चलो.